गेल्या काही दिवसात राजकारणातील अनेक बड्या नेत्यांवर आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये एक प्रकरण ज्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात प्रशासनावर सवाल उपस्थित केला जातोय, ते प्रकरण म्हणजेच बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण. मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आता तीन महिने पूर्ण झालेत, तरीही त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. त्यांची मुलगीही वडिलांना न्याय मिळावा म्हणून न्यायाचा लढा देते. दररोज या प्रकरणी नवनवीन माहिती समोर येते. कालच न्यायालयात पंधराशे पानाचे चार्जशीट दाखल केले. आता अशातच आरोपांच्या या सत्रात दोषी ठरवून जिथे दोषींनी केलेल्या गुन्ह्याची सजा म्हणून पाठवलं जातं तिथे त्यांची मजा होते का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karad यांचा हात आहे असा संशय, त्यांना तुरुंगात मागील काही दिवसापासून विशेष ट्रीटमेंट मिळत आहे असा आरोप करण्यात आला. या प्रकरणी देशमुख कुटुंबीय पुन्हा आक्रमक झाले. जाणून घेऊया काय आहे ही संपूर्ण स्टोरी स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karad यांचा हात आहे असा संशय व्यक्त केला जात आहे. त्याला तुरुंगात मागील काही दिवसापासून व्ही I P treatment दिली जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या प्रकरणी आता पुन्हा एकदा देशमुख कुटुंबीय आक्रमक झाले. देशमुख कुटुंब तुरुंग प्रशासनाकडे याची तक्रार करणार असून या तक्रारीद्वारे कारागृहात असणाऱ्या सीसीटीव्हीचे फुटेज मिळण्यात यावे अशी मागणी सुद्धा करणार आहे. या प्रकरणावर बोलत असताना धनंजय देशमुख यांनी त्याला जेलमध्ये कशाला ठेवता, ठेवायचंच असेल तर कोणत्या तरी फार्म हाऊसमध्ये नाहीतर रेस्टॉरंटमध्ये ठेवा अशी प्रतिक्रिया दिली आहे. देशमुख यांच्या नातेवाईकांनी तारीख व वेळेचा उल्लेख असलेले तेवीस मुद्द्यांचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल केले. या पत्रात पंधरा जानेवारी रोजी सकाळी आठ ते नऊ दरम्यान कराडला स्पेशल चहा तर अठरा फेब्रुवारीला ई मुलाखतीसाठी कार्यालयात बोलावून स्पेशल चहा आणि जेवण देण्यात आले असा आरोप केला गेलाय. सोळा फेब्रुवारी रोजी एका कर्मचाऱ्याने कराडला निकोटीन नावाचे औषध दिल्याचेही आरोप आहेत. देशमुख कुटुंबियांनी या प्रकरणाची संपूर्ण माहिती माहितीच्या अधिकारात घेणार असल्याचे सांगितले. बीड सरपंच हत्या प्रकरणासह इतर मुद्द्यावरून जिल्ह्यातील काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सामाजिक राजकीय नेत्यांनी आरोप केलेत. त्यामुळे जिल्ह्यातील एकशे बहात्तर पैकी एकशे सात अधिकाऱ्यांनी महासंचालक व विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे बदलीसाठी विनंती अर्ज केलेत. यात एकोणतीस पैकी पंधरा पोलीस स्टेशनच्या प्रमुखांचाही समावेश आहे. बीड नको, दुसरीकडे बदली करा असे त्यांचे म्हणणे आहे. जिल्ह्यात एकोणतीस पोलीस ठाणे असून एकशे अठ्ठ्याऐंशी अधिकाऱ्यांची पदे मंजूर आहेत. सध्या एकशे बहात्तर अधिकारी कार्यरत आहेत. कारागृह अधीक्षक मुलानी यांच्याशी संपर्क केला असता कारागृहातील एका व्यक्तीने फोन उचलला आणि ते जेवायला गेल्याचे सांगून बोलणे टाळले असे आरोप देशमुख कुटुंबियांनी यावेळी केले आहेत. सोबत विरोधक सुद्धा मागे नाही आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Walmik Karad याला तुरुंगात व्ही I P treatment दिली जात असल्याचा आरोप विरोधकाकडून होते. ही ट्रीटमेंट मंत्री धनंजय मुंडे यांच्या आशीर्वाद आहेत म्हणून मिळत असतील. मिळणारी व्ही I P treatment मंत्री धनंजय मुंडे यांच्यामुळे मिळत असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय.
सोबतच Walmik Karad याला कोणताही त्रास तुरुंगात होता कामा नये असा आदेश धनुभाऊचा असेल, त्यांच्याशिवाय कराडला अशी व्ही I P treatment मिळूच शकत नाही. त्यामुळे मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी होत असेल तर ती पूर्ण व्हायला हवी, अन्यथा या आरोपींना शिक्षा होणार नाही. सध्या या प्रकरणातील आरोपींना अभय देण्याचं काम सुरू आहे असं विजय वडेट्टीवार म्हणालेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या एका अहवालात वेळ तारखेसह कराडला कशी कोणती सुविधा मिळाली याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यासह तुरुंगात कराडला मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावे देखील समोर आली आहेत. ही माहिती समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात देशमुख कुटुंब तुरुंग प्रशासनाकडे माहितीच्या अधिकारात संपूर्ण माहिती मागवणार आहे. समोर आलेल्या व्ही I P सेवेसंदर्भात कारागृह अधीक्षक मुलानी यांनी कोणतीही प्रतिक्रिया देणं सुद्धा टाळले. या अहवालातील पोलीस कर्मचाऱ्यांची सी डी आर तपासण्याची शिफारस करण्यात आली. कराडला देण्यात येणारी व्ही I P सेवा तुरुंगातील सीसीटीव्हीत दिसून आली आहे. आता यामुळे कारागृहातील अधिकाऱ्यांवर टांगती तलवार लटकलेली दिसत आहे. जर हे आरोप सिद्ध झाले तर पुढे काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.